नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत दिनांक 16/4/2025 रोजीचे महाराष्ट्रातील महत्त्वाचे कांदा मार्केटचे रेट. पुणे, मुंबई, नाशिक, सोलापूर तसेच नागपूर आज सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे. नागपूर या ठिकाणी 2000 रुपये प्रति क्विंटल. बघा, गेल्या काही दिवसांमध्ये महाराष्ट्रात कांद्याला अतिशय कवडीमोल बाजारभाव मिळत आहे, 10 ते 20 रुपये. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसापासून कांद्याच्या मार्केटमध्ये डाऊनफॉल चालू आहे, परंतु मार्केट जे काय करेक्शन व्हायला सुरुवात होणार आहे. कधी सुरुवात होणार आहे महाराष्ट्रात आजच्या मितीला सरासरी कांदा बाजारभाव काय आहे याच्याविषयीचा सविस्तर वृत्त आपण आज चॅनलच्या माध्यमातून जाणून घेऊया. महाराष्ट्रातील जे काही महत्त्वाचे जिल्हे आहे, सर्व जिल्ह्यातील महत्त्वाच्या मार्केटचा आजचा कांदा बाजारभाव, kanda market rate today, onion market rate आजचा काय आहे पाहूया चॅनलच्या माध्यमातून. पहिला मार्केट आहे कळवण, 10,600 क्विंटल आवक आली आहे. 400 ते 1500 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव कळवण या ठिकाणी कांद्याचा मिळालेला आहे. 4 रुपये ते 15 रुपये प्रति किलो बाजारभाव आहे. त्यानंतर पिंपळगाव बसवंत 24,000 क्विंटल आवक आली आहे. 4 रुपये ते 16 रुपये प्रति किलो बाजारभाव म्हणजे 400 ते 1600 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. पिंपळगाव बसवंतमध्ये आवक मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील अहिल्यानगरमधील संगमनेर मार्केट 5,608 क्विंटल आवक आली आहे. 200 ते 1500 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव संगमनेर या शहरामध्ये आहे. 2 रुपये ते 15 रुपये किलो बाजारभाव संगमनेर शहरात आजच्या मितीला पाहायला मिळतात. त्यानंतर सोलापूर मार्केट 21,850 क्विंटल आवक आली आहे. 400 ते 1600 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव, 4 रुपये ते 16 रुपये प्रति किलो बाजारभाव सोलापूर या शहरामध्ये आज पाहायला मिळतात. त्यानंतर आज महाराष्ट्रात सर्वाधिक बाजारभाव मिळालेला आहे हिंगणा नागपूर या ठिकाणी 50 क्विंटल आवक आली आहे. 10 ते 20 रुपये प्रति किलो म्हणजेच 1000 ते 2000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. महाराष्ट्रात बाजारभाव हा अतिशय कमी असल्याचं पाहायला मिळतं. महाराष्ट्रातील सर्व ठिकाणचा बाजारभावाचा अंदाज जर घेतला, कोल्हापूर 1600, अकोला 1300, संभाजीनगर 1200, मुंबई 1500, खेड चाकण 1300, खेड केडगाव 1400, सातारा 1200, जुन्नर 1500, कराड 1400, सोलापूर 1400, अमरावती 1400, लासलगाव 1000, जळगाव 1012, नागपूर 1600, साक्री 1200, हिंगणा 2000, सांगली 1300, पुणे पिंपरी 1200, पुणे मोशी 1200, नागपूर 1400, हिंगणा 2000, येवला 1111, लासलगाव 1300, सिन्नर 1200, सिन्नर नायगाव 1200, कळवण 1500, संगमनेर 1400 रुपये, संगमनेर 1400 रुपये, चांदवड 1290, सटाणा 1300 रुपये, पिंपळगाव वसंत 1600, पिंपळगाव 1200, भुसावळ 1500, रामटेक 1500. महाराष्ट्रात सरासरी 1000 ते 1600 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. आपल्याला काय वाटतं की कांदा बाजारभावामध्ये किती बाजारभाव कमीत कमी अपेक्षित आहे? शेतकरी म्हणून आपल्याला काय बाजारभावाची अपेक्षा आहे? आम्हाला कमेंट करून कळवा. आणि महाराष्ट्र सरकार याविषयी ठोस पावलं उचलणार का? आपल्या काय प्रतिक्रिया आहे कळवायला विसरू नका. महाराष्ट्रातील लेटेस्ट कांदा मार्केट, तूर मार्केट, सोयाबीन मार्केट, हरभरा मार्केट लेटेस्ट अपडेटेड रेट बघण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. धन्यवाद.